हाय यूट्यूब फॅमिली. चला आता पटापट लाईव्हमध्ये या लवकर लवकर. झालं की नाही स्वयंपाक पाणी, जेवण खावण, चहा पाणी, सगळं कामं झाले की नाही? चेहरा जास्तच काळा दिसून राहिला नाही एवढ्यात मला. लय दिसून राहिला. कारण की रोज गाडी घेऊन जावं लागते ना, पाणीपुरीची गाडी घेऊन जावं लागते, पाणीपुरी विकायले, पाणीपुरी विकायला जावं लागते गाडी घेऊन. हेरा तसंही म्हणा आपण कोणचं गोरा एवढं डुंबळच आहे की नाही? बरं असो, पण या लवकर लवकर लाईव्हमध्ये सगळे यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्हमध्ये येत जा जरासं आणि कमेंट गिमेंट करत जा भरभर. या जॉईन व्हा पटापट लाईव्हमध्ये. तुमच्याबरोबर स्वयंपाक करता करताच मग या सगळेजण लवकर लवकर लाईव्हमध्ये या आता, उशीर होत नाही तर मग. योगेश सुटकर, हाय हाय योगेश दादा, कुठून आले लाईव्हमध्ये? कमेंट करा बरं, कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव. नाही रे बाळा, मी आवाज नाही दिला. चला कमेंट पडते वाटते फोन. डिगी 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 डिग्गी डिग्गी करून राहिला फोन पण लेकाचा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. चला करा कमेंटा करत राहा सगळेजण लवकर लवकर लाईव्हमध्ये या, कमेंट गिमेंट करत राहा. फोन ठेवायला का? आता जरा बरं आहे. बरं आहे ना? चला करा कमेंट लवकर लवकर आता सगळेजण. चला येऊ द्या कमेंटा सगळेच्या लवकर लवकर.
झालं की नाही जेवण खावण? कुठून बोलून राहिले योगेश दादा तुम्ही? कमेंट करा, कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं नाव, कुठून लाईव्हमध्ये आले तर. चला, करत राहा सगळेजण कमेंट लवकर लवकर. पडते बाई गंज. काय चुलीत काड्या भेटले का? लवकर चूल पेटत नाही. चला, लिहा कमेंट लवकर लवकर. कमेंट लिहत जा, पटपट कमेंट करत जा सगळेजण लवकर लवकर. गुलाबी साडी आणि लाले लाल ला दिसते मी राजा. योगेश दादा, सांगा बरं कमेंट करून, तुम्ही कोण्या गावावरून आले लाईव्हमध्ये, तर कुठून लाईव्हमध्ये बोलून राहिले तुम्ही? कुठून लाईव्हमध्ये बोलून राहिले करा. गुरव, निखिल गुरव. हाय निखिल दादा, कसे आहात? मजेत आहात ना? कुठून आले लाईव्हमध्ये? कमेंट करा, कमेंट करून बोला, सांगा कमेंट करून लाईव्हमध्ये कुठून आले तर. कमेंट करत राहा आणि कमेंट करून सांगा तुम्ही लाईव्हमध्ये आले कुठून, कोण्या गावावरून आले लाईव्हमध्ये, तर कमेंट करा लवकर लवकर. चला, करा लवकर लवकर, कमेंट करत राहा सगळेजण. कमेंट करत जा. कमेंट लवकर केली तर मग बोला वाटते ना लाईव्हमध्ये, थांबा वाटते. स्वयंपाक करेपर्यंत म्हटलं थोडा वेळ थांबा आता, लाईव्हमध्ये बोलणं होते तुमच्याबरोबर, आहे की नाही? बापा रे, काय फिल्टर आहेत! अरे देवा, ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यात गेले. अरे देवा, अरे हे तर वाव, कशी दिसून राहिली मी.
चला करा कमेंट करत राहा लवकर. काही दिसू राहिला चेहरा. पेंटिंग केल्यासारखाच वाटून राहिला ना, असं वाटतं पेंटिंग करेल आहे. डोळे पा कसे वाटतात. दिसते मी राजा फोटो माझा काढ. चला या सगळेजण लवकर लवकर लाईव्ह मध्ये या. लाईव्ह मध्येच लवकर. अरे देवा, पडला रे बाबा फोन. हा लाईव्ह व्यवस्थित दिसून राहिला की नाही आपला तो पण सांगा कमेंट करून. का रेंज प्रॉब्लेम वाटून राहते? रेंज प्रॉब्लेम वाटते का सांगा कमेंट करून. चला करा कमेंट लवकर लवकर.